वैदिक ज्योतिषशास्त्रात मंगळ हा धैर्य, पराक्रम, वीरता, भूमी आणि क्रोध यांचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे मंगळाच्या हालचालीतील बदलांचा परिणाम हा सर्वच क्षेत्रांवर होत असतो. यामध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळाची उलटी चाल खूपच महत्त्वपूर्ण मानली जाते. ग्रहांचा सेनापती मंगळ जानेवारीत मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. मंगळ हा वक्री अवस्थेत प्रवेश करणार असल्यामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते. तसेच या राशींच्या संपत्तीमध्ये प्रचंड वाढ होऊ शकते. याशिवाय या राशींना सुख समाधान लाभू शकते. आपण जाणून घेणार आहोत त्या भाग्यशाली राशी. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. मंगळ ग्रहाची वक्री चाल, त्यामुळे या राशींना जबरदस्त लाभ होऊ शकतात. आता या राशी म्हणजेच त्यापैकी पहिली राशी म्हणजेच मेष राशी होय. मित्रांनो, मंगळाची उलटी चाल ही मेष राशीच्या लोकांसाठी अतिशय फायदेशीर ठरू शकते. या काळामध्ये मेष या राशीच्या लोकांचे धैर्य आणि शौर्य वाढू शकते. या राशीचे लोक या काळामध्ये शत्रूवर विजय मिळवण्यामध्ये यशस्वी होऊ शकते. या राशीच्या लोकांची प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतील. या राशीच्या लोकांची मंगळाच्या स्थितीमुळे आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत होऊ शकते. या राशीच्या लोकांना प्रत्येक कामामध्ये यश मिळू शकते. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या कुटुंबियांचे चांगले सहकार्य मिळेल. ज्या लोकांचे काम किंवा व्यवसाय परदेशाशी संबंधित आहेत अशा लोकांना या काळात चांगले लाभ मिळू शकतात. मंगळाच्या वक्री चालीचा फायदा होणारी दुसरी राशी म्हणजेच तूळ राशी होय. मंगळाची वक्री चाल तूळ राशीसाठी अत्यंत फलदायी ठरू शकते. या काळात तूळ राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. काम किंवा व्यवसायानिमित्ताने या राशीच्या लोकांना प्रवासाच्या अनेक संधी मिळतील. नोकरी, व्यवसाय आणि उत्तम आर्थिक लाभ तुम्हाला मिळू शकतील.
या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. या काळात विद्यार्थ्यांची कार्यक्षमता वाढेल, नेतृत्व क्षमता विकसित होईल. तुम्ही तुमची कामे वेळेवर आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकाल. आयुष्यामध्ये काही अडचणी आल्या तरी पण त्या दूर करण्यामध्ये या काळामध्ये तुम्ही सक्षम असाल. घाबरून जाण्याची काहीही आवश्यकता नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. त्याचप्रमाणे मंगळाच्या वक्री चालीचा लाभ होऊ शकणारी पुढील राशी म्हणजे सिंह राशी होय. मंगळ या ग्रहाची वक्री चाल सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरू शकते. या काळामध्ये सिंह राशीच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये प्रचंड वाढ होऊ शकते. तसेच तुम्हाला तुमचे उत्पन्न वाढीच्या नवीन संधी या काळामध्ये निर्माण होऊ शकते. नवीन संधीचा फायदा घेऊन तुम्ही भरपूर नफा कमवू शकाल. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. सहकारी आणि वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामांची प्रशंसा करतील. या का